नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. निवडणुकीचा प्रचार विधानसभेच्या महाराष्ट्रातल्या संपला आहे. अठरा तारखेला संध्याकाळी तो समाप्त झाला. आता राहिलेत फक्त दोन दिवस. अगदी वीस तारखेला सकाळी सात पासून ते संध्याकाळी सहा पर्यंत मतदान आहे. गेले एक पंधरा वीस दिवस, खरं म्हणजे पाच तारखेपासून अठरा तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या सगळ्या मतदारसंघ ढवळून निघाले. लोकांच्या समोर आम्हीच कसे योग्य उमेदवार आहोत असा दावा करण्यात आला. जे पूर्वी निवडून आले होते ते आम्हालाच संधी द्या असं आवाहन एकीकडे करतात, तर त्यांना संधी दिली ना तुम्ही, आता नव्याला संधी देऊन पहा असं आवाहन दुसरा उमेदवार करत असतो. पारंपरिक पक्षाबरोबरच अपक्षांची संख्या ही पण या निवडणुकीत अतिशय मोठी आहे. इच्छुकांची संख्या मोठी आहे. एक बाब लक्षात आली, जे तीन तीन चार चार वर्षापासून म्हणजे चार चार निवडणुकांपासून निवडून येत आहेत ते पुन्हा आग्रह करतायत मतदारांना, आम्हालाच निवडून द्या. काही जे ठराविक घराणी आहेत महाराष्ट्रामध्ये, त्या घराण्यातल्या लोकांना असं वाटतं की आमचा मतदारसंघ आमच्यासाठी जणू आरक्षित आहे, कोणी समोर जर आला तर त्याचा काही टिकाव लागणार नाही. मतदारांना ते गृहीत धरतात. आता त्यात दोन प्रकारचे आहेत. काही घराणे असे आहेत ते घराणे म्हणून जरी निवडून येत असले तरी त्यांचा लोकाशी संपर्क आहे, ते कनेक्ट आहेत लोकांमध्ये, ते लोकांच्या अडीअडचणीला धावून जातात आणि त्याच्यामुळे लोक त्यांना लाईक करत असतात, लोक त्यांच्या पाठीशी राहतात. तर काही काही मतदार असे संघ असे आहेत की त्या ठिकाणी लोकांना ऑप्शनच नाही आहेत. याचं कारण विरोधी पक्ष तिकडे प्रबल नाही आणि या मंडळींना असं वाटतं की राजे रजवाड्यांचं म्हणजे राजाचा मुलगा राजा, त्याचा मुलगा पुन्हा राजा, असं जी राजेशाही गादी घराणे चालायचं ना, तसं लोकशाहीत देखील आमचीच राजेशाही चालू आहे अशा थाटात ती वावरतात. म्हणजे वडिलानंतर मुलगा, मुलगानंतर त्याचा मुलगा, असं वर्षानुवर्ष अनेक ठिकाणी हे सुरू आहे. आता हे सुरू होत असताना त्यांना लोकांशी कनेक्ट राहावं याबद्दल काहीच वाटत नाही आहे. काही गरज नाही ना हो, आपण निवडून येणार, लोकांची गरज आहे मी निवडून येण्याची, आमची नाही गरज. आमचं काय अडलंय, आमच्या प्रॉपर्टी आहेत, आमच्या सगळ्या गोष्टी आहेत, लोकांची गरज आहे आणि म्हणून आम्ही निवडणुकीच्या रिंगणात असतो.
भले त्यांच्या तोंडामधली भाषा निवडणुकीच्या काळात नम्र असली, लोकांना तुम्ही कधी या असं ते स्वागत आहे तुमचं असं सांगत असली, तर प्रत्येक निवडणुकीत नवी घोषणा घेऊन ते मतदारांच्या समोर जातात आणि मतदारही काही लक्षात ठेवत नाहीत. प्रातिनिधिक उदाहरण म्हणून घ्या तुम्ही लातूर शहर विधानसभा मतदारसंघात आणि लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात, या दोन मतदारसंघाचं अतिशय इंटरेस्टिंग विषय आहे. लातूर शहर विधानसभा मतदारसंघ जो आहे ना, या मतदारसंघात लातूरला एकोणीसशे ऐंशी साली विलासराव उभे होते. ऐंशी नंतर झालेल्या सलग तीन निवडणुकामध्ये ते विजयी झाले. पंच्याण्णवच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला दारुण, की ज्या वेळा महाराष्ट्रामध्ये युतीची सत्ता आली होती, आणि पंच्याण्णव नंतर नव्याण्णवला पुन्हा दणदणीत मताने ते विजयी झाले आणि थेट मुख्यमंत्री झाले. बघा, तिथून त्यांच्या मुलांनी दोन हजार नऊला, विलासराव तेव्हा हयात होते, आपला चार्ज त्यांना दिला. अमित देशमुख पहिल्या वेळेला लाख मतांनी निवडून आले, जवळपास नव्वद पंच्याण्णव हजार मतांनी. दुसऱ्या निवडणुकीमध्ये मताधिक्य कमी झालं, तिसऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा मताधिक्य कमी झालं, म्हणजे मागच्या दोन हजार एकोणीसला ते एक्केचाळीस हजार मतांनी निवडून आले होते. काय आहे की आत्ता त्यांच्या विरोधामध्ये शिवराज पाटील चाकूरकर, माजी केंद्रीय गृहमंत्री, यांच्या स्नुषा डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर ह्या भाजपमधनं उभ्या आहेत. आणि त्या उभ्या राहिल्यानंतर चर्चा अशी सुरू झाली, एक प्रश्न या मतदारसंघात एकच प्रश्न विचारला जातो की गेल्या पंधरा वर्षामध्ये तुम्ही कुठलं काम केलं, एक काम सांगा. आता खरं म्हणजे त्याचं उत्तर काय द्यायला पाहिजे, अहो एक काय विचारताय, पंचवीस सांगतो, आणि खन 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 पंचवीस कामांची यादी अशी तोंडी सांगितली पाहिजे. पण उत्तर काय, तुम्ही कोण विचारणार आम्हाला, पंधरा वर्ष राजकारणात आम्ही आहोत, पंधरा दिवसापूर्वी तुम्ही या पक्षात आलात आणि तुम्ही आम्हाला प्रश्न विचारतात, खरं तर आम्हीच तुम्हाला विचारू. ही जी मस्ती आहे, ही जी दादागिरी आहे, ही जी पुढच्याला कसलीच किंमत न देण्याची वृत्ती आहे, ती कुठून निर्माण होते? कोणत्याही सामान्य नागरिकाला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे, तेवढ्याच नम्रपणे उत्तर दिलं गेलं पाहिजे. त्यांनी सांगितलं की चोवीसशे कोटी रुपयाची कामे मी गेल्या पाच वर्षात केली, त्याचा अहवालही प्राप्त आहे, अहवालही लोकांना दिला शेवटचे दोन दिवस. आता त्या चोवीसशे कोटीमध्ये नेमकं काय काय झालंय ते लोकांनाच कळत नाही आहे. अहो, तुमचे कामं काही जरी असले, मूलभूत प्रश्न आहेत.
पाण्याचा, कचऱ्याचा, स्वच्छतेचा, रस्त्यातले खड्डे, इतके मिनिमम गोष्टी आहेत. पंधरा वर्षामध्ये हे प्रश्न जर सुटले नसतील तर दाखवायला इमारती उभ्या राहिल्या, काय उपयोग नाही. सामान्य माणसांचं जीवन सुसह्य व्हायला पाहिजे. ते सुसह्य करण्यासाठी काय केलं? उत्तर सांगितलं पाहिजे. हे उत्तर दिलं जात नाही. उत्तर न देण्याची जी वृत्ती आहे ना, तीच अतिशय घातक आहे. आता पुन्हा तुम्ही काय केलात पासून पुढच्या उमेदवाराला प्रश्न विचारले जातात, हरकत नाही, तो पण अधिकार आहे. पण काय होतं माहिती आहे का, जबाबदारी कोणाची आहे? आपण जर इथे उभे आहोत म्हणजे इथला उमेदवार ॲक्सेसेबल नाही, तो अवेलेबल नाही, असे प्रश्न विचारले जातात. मग जर तुम्ही ॲक्सेसेबल अँड अवेलेबल जर असाल, सांगा ना मी अवेलेबल आहे, मी ॲक्सेसेबल आहे, हे सांगितलं गेलं पाहिजे. दुर्दैवाने ते सांगितलं जात नाही, कारण माहिती असं आहे माझी गरज नाही, माझं काही आमदारकीनं बंद पडलेलं नाही, तुम्ही ठरवा, तुमचं भवितव्य जर नीट करून घ्यायचं असेल तर मला निवडून द्या, अशी अंदर की बात आहे. आणि त्यामुळे अडचण आहे. आता या वेळेला मतदार पंच्याण्णवची पुनरावृत्ती करतात की पुन्हा त्यांना निवडून देतात माहिती नाही, पण ही निवडणूक ही अतिशय रंगतदार आणि पंच्याण्णवची आठवण मतदारांना करून देणारी ही लातूर शहर विधानसभा मतदारसंघातली आहे. एकीकडे अमित देशमुख हे गाडीतनं प्रचार करतायत, तर दुसरीकडे अर्चना पाटील चाकूरकर ह्या दारोदार पायी जात आहेत. हा फरक आहे. लोकांना तो किती भावतो, काय होतं हे माहीत नाही. आणि दुसरा मतदारसंघ आहे लातूर ग्रामीण. या मतदारसंघामध्ये विलासराव देशमुखांचे कनिष्ठ सुपुत्र धीरज देशमुख हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आता बघा, या निवडणुकीत दोन हजार नऊला विलासरावांनी असं केलं होतं की लातूर शहर विधानसभा मतदारसंघ हा आपल्या मुलासाठी आणि ग्रामीणचा मतदारसंघ वैजनाथ शिंदे यांना सामान्य लोकांमध्ये मिसळणारा माणूस म्हणून त्यांना उमेदवारी दिली. अपेक्षेप्रमाणे ते विजयी झाले. विलासरावांना तेव्हा प्रचंड आनंद झाला होता. विलासराव असं म्हणाले होते की ही जोडी नीट राहिली तर पुढचे पंचवीस वर्ष काही चिंता नाही. त्यांची अपेक्षा होती की अमित देशमुख आणि वैजनाथ शिंदे ही जोडगोळी पंचवीस वर्ष ह्या मतदारसंघात काम करायला पाहिजे. पण झालं वेगळं. दोन हजार जी चौदाची निवडणूक झाली त्या चौदाच्या निवडणुकीमध्ये वैजनाथ शिंदेचं तिकीट कापण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्र्यंबक भिसेंना तिकीट देण्यात आलं.
ते विजयी झाले. वैजनाथ शिंदेनं काय हो, जे सांगाल ते काम करणार माणूस, बिचारा गप्प बसला. त्रिंबक भिसे हे पुन्हा निवडून आले. आता पुन्हा दोन हजार एकोणीसला त्रिंबक भिसेचं पण तिकीट कापलं आणि तिकडे धीरज देशमुखांना तिकीट दिलं. सगळ्यांना इतिहास माहिती आहे. ती जागा शिवसेनेने घेतली आत्ताच्या उद्धव ठाकरेंनी आणि थेट तिथून मुंबईतूनच मॅनेज केली की दहा हजार मतं देखील पडले नाही, डिपॉझिट जप्त झालं शिवसेनेचं आणि धीरज देशमुख हे एक लाख मतांनी निवडून आले. इथपर्यंत ओके आहे. त्यांच्या विरोधामध्ये सुरुवातीचे दोन निवडणुका रमेश कराड होते, तिसऱ्यांदा त्यांना तिकीट मिळालंच नाही आणि झालं असं की त्यांना विधान परिषदेवर घेण्यात आलं. आत्ताची जी निवडणूक आहे ना, सलग दोन वेळा पहिल्या निवडून आलेल्या आमदाराला तुम्ही बदलत, नव्या माणसाला तिकीट दिलं. नेमकं आता काय घडलं असं की पुन्हा धीरज देशमुखांनाच तिकीट देण्यात आलं. नव्या माणसाला द्यायला पाहिजे ना. तुमचा हा जर फॉर्म असेल, पुन्हा धीरज देशमुखांनाच तिकीट का दिलं जातंय आणि अगोदरचे दोन तिकीट दोन आमदार यांना तिकीट का दिलं गेलं नाही हे कळलं तर पाहिजे ना. कोणाचं धाडस आहे हो? कोण प्रश्न विचारतंय? बिचारे प्रश्न विचारण्याची देखील शक्ती ठेवून नाहीत. आता यांना कसं आमदार म्हणावं? अशा पद्धतीची ही लोकशाही आहे. ही जी लोकशाही आहे ना, आणि आमच्याकडे अतिशय उत्तम लोकशाही आहे आणि त्या लोकशाहीमध्ये लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून चौथ्या वेळा फक्त आणि फक्त अमित देशमुखांचं नाव इथल्या कमिटीने पाठवलं वरती आणि या वेळेला पुन्हा धीरज देशमुखांचं एकमेव नाव पाठवलं गेलं. आता ही आहे लोकशाही. तिकीटच मागितलं नाही कोणी, समोर कशाला कोण मागतंय? तिकीट मागणं म्हणजे दुश्मनी पत्करून घेणं. त्या पक्षात राहायचं असेल, काही काम करायचं तर कोणी सांगितलंय? आता ही जी वेगळ्या प्रकारची लोकशाही आहे ती काही मतदारसंघामध्ये आहे आणि मग त्याचा परिणाम सामान्य मतदारावरती काय होत असेल? जर पक्षाकडे तिकीट मागण्याचीच कोणाची ताकद नसेल, कोणात ती क्षमता असतानाही कशाला दुश्मनी पत्करायची, कशाला वैरत्व पत्करायचं, ही भावना जर होत असेल तर मग नवं नेतृत्व तयार होईल कसं? जी काही क्षमता आहे ती फक्त काही या डी एन एने याच दोन मुलांमध्ये आहे का? बाकीचे कार्यकर्ते केवळ सतरंजा उचलणारेच आहेत का? असे प्रश्न निर्माण होतात. एक मी प्रातिनिधिक फक्त लातूर शहर आणि लातूर ग्रामीण ह्या दोन मतदारसंघाचं उदाहरण, कारण दोन सख्खे भाऊ उभे आहेत.
असं अनेक ठिकाणी आहे. वर्षानुवर्ष काम करणारे, निष्ठेनं काम करणारे, क्षमता असणाऱ्या लोकांना डावललं जातं. नव्याने आलेल्या माणसाला संधी दिली जातं. इलेक्टिव्ह मेरिट्सच्या नावाखाली निवडून येण्याची क्षमता म्हणजे पैसे खर्च करण्याची क्षमता असेच निकष लावले जातात. जातीचे निकष लावले जातात. बोलायची भाषा एक आणि कृती मात्र वेगळी, अशी निवडणूक होती आहे. याही निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळी उलथापालथ आहे. उडदा माझी काळे गोरे काय निवडणारे निव काय निवडावे निवडणारे, कुचलिया वृक्षाची फळे मधुर कोठोनी असतील, आराटी लागी मृदुता कोठोनी आणली कृपावंता. आता काय आहे, अशा पद्धतीचं सगळं वातावरण आहे. आणि या वातावरणामध्ये मतदार आपली जागरूकता कशी दाखवतो, त्यातल्या त्यात उडदा माझी काळे गोरे तू कसं शोधतो, अवघड आहे मतदारांचं पण हे बघायचं आपण, कारण लोकांनी प्रचार ऐकलेला आहे, आता तो मनाशी ठरवत असतो. असं सांगतात की साधारणपणे मतदार निवडणूक जाहीर झाली की तेव्हाच मनाशी खुणगाठ बांधतात, मला कोणाला निवडायचं आहे. आणि मग बाकी हे प्रचार पिचार सगळं ऐकत असतात. थोडा बहुत फरक पडत असतो, पण बहुतांशी लोक यांनी आपली मतं नक्की केलेली असतात. आणि फक्त एवढंच आहे की यात ह्या लोकांनी मतं नक्की केलेली त्यांनी मतदान करायला पाहिजे. मतपेटीपर्यंत त्यांचा विचार पोहोचला पाहिजे. मत कोणाला पण द्या, पण मतदान करा. ते अधिकाधिक प्रमाणात मतदान व्हायला पाहिजे, एवढं मात्र नक्की. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.